नमस्कार, कराड वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. माझ्यासोबत आज आहेत कराड शहर काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित जाधव. यांच्याशी मी बातचीत करतोय. नगरपालिका निवडणुकीचा धुमशान जे आहे ते सध्या सर्वत्र आपल्याला दिसून येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज मी त्यांची छोटीशी एक मुलाखत घेतोय. पहिला सर प्रश्न राहील की काँग्रेसची कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
आत्ता काँग्रेसची नगरपालिकेला स्वबळावर लढण्याची तयारी चालू आहे. त्यानुसार आम्ही प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊन नागरिकांच्याकडून कल जाणून घेतोय आणि आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळतोय आणि ही निवडणूक काँग्रेस पक्ष हाताच्या चिन्हावर लढण्याची आता पूर्ण तयारी करतोय.
अं, एकंदरीत काँग्रेससाठी आपण किती वर्षापासून सक्रिय आहात?
मी एकवीस वर्ष झालं काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. मी दोन हजार चार सालापासून काँग्रेसचं कार्यकर्ता म्हणून काम पाहतोय. दोन हजार नऊमध्ये कराड शहर काँग्रेस कमिटीचे मी सदस्य म्हणून माझी नियुक्ती झाली. दोन हजार एकोणीसमध्ये मी सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी कायदा विभागाचा अध्यक्ष म्हणून झालो. त्यानुसार मी कायदेविषयक जनजागृतीचं किंवा पक्षाच्या समोर ज्या कायद्याच्या बाबी येतील त्यामध्ये मी माझा अल्प का असेना पण माझा हातभार लावला आणि काँग्रेस पक्षाचं निष्ठेनं मी गेले एकवीस वर्ष काम बघतोय.
अं, सामाजिक जे कार्य असेल ते कशा पद्धतीने आपण शहरामध्ये राबवले?
मी यापूर्वी पक्षाच्या जे आंदोलनं असतील किंवा पक्षाच्या ज्या भूमिका असतील, काही राष्ट्रीय प्रश्नावरून जसं की महागाई असेल, बेरोजगारी असेल, या मुद्द्या आता वोट चोरीचा असेल, याबद्दल माझं काम चालू आहे. सामाजिक काम म्हणायचं गेलं तर माझं रिव्हॉल्युशन युथ फाउंडेशन नावाची एक संस्था होती, एन जी ओ टाईप. त्याच्यामध्ये आम्ही शेकडो झाडं कराडमध्ये लावलेली होती. त्याचबरोबर आम्ही बोराटे पेट्रोल पंपाच्या इथल्या झाडांचं रिप्लांटेशन केलेलं होतं. म्हणजे थोडं ते बाधा जातोय. फक्त आम्ही जास्त करून राजकीय पक्षाची भूमिका काँग्रेसची जी राष्ट्रीय स्तरावरून ठरते ती आम्ही अंमलात आणण्याचा शहरामध्ये प्रयत्न करतो.
अं, आपल्या घराण्याला राजकारणाचा वारसा आहे का आणि कोणाचा आदर्श घेऊन आपण राजकारणात उतरलाय?
नाही, माझ्या घरात तसा राजकीय वारसा कोणाचाच नाहीये. मी सन्माननीय आदरणीय पृथ्वीराज बाबा यांच्याकडे पाहूनच इन्स्पायर झालो की सुशिक्षित लोकांनी राजकारणामध्ये थोडंसं लक्ष घातलं पाहिजे आणि सुशिक्षित लोकांनी जर का राजकारणात लक्ष घातलं तर निश्चितच सर्वंकष विकास होतो गावाचा आणि समाजाचा सुद्धा. ही मी बाबांच्याकडे बघून शिकलो आणि बाबा हेच माझं आदरस्थान आहे.
अं, काँग्रेस संपुष्टात आली असे वक्तव्य केले जातात, या संदर्भात काय सांगाल?
सर, काँग्रेस हा एक विचार आहे आणि विचार हा कधीही संपुष्टात येणार नाही. काँग्रेस पक्षाचं जर आपण पाहिलं तर कधीही व्यक्तिद्वेषाचं राजकारण नाहीये. म्हणजे जर आज आपण पाहिलं तर राष्ट्रीय स्तरावर किंवा काय आदरणीय नेहरू असतील त्यांच्याविषयी व्यक्तिद्वेषातून उदाहरणं म्हणजे टीका टिप्पणी केली जाते, अन्य लोकांच्यावर व्यक्तिद्वेषातून टीका टिप्पणी केली जाते. परंतु काँग्रेस हा पक्ष व्यक्तिद्वेष्टा नाही, हा आमचा विरोध हा विचाराला आहे आणि हेच आमचं धोरण राहील की आम्हाला इथं सुद्धा आमचा जो विघातक विचार आहे त्या विघातक विचाराला आमचा विरोध राहील. आपण सर्व धर्म समभाव, सामाजिक सलोखा हे बाबीचे मुद्दे ठेवलेत आणि त्याचबरोबर शहराचा विकास कसा होईल आणि शहराचा विकास करताना त्यामध्ये लोकांचा जास्तीत जास्त चांगल्या लोकांचा सहभाग कसा राहील हे सर आमचं धोरण राहील.
उमेदवारीसाठी काँग्रेसकडे कशा प्रकारे ओघ आहे?
आत्ता आम्हाला खरं तर सर खूप छान प्रतिसाद आहे. म्हणजे पंधरा वॉर्डातून प्रत्येक वॉर्डातून आम्हाला आत्ता तीन ते चार लोक अप्रोच झालेले आहेत. मी स्वतः तिथं लोकांच्या गाठीभेटी करतोय आणि आम्हाला जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो त्याचं कारण आहे की काँग्रेसचा कराड शहर हा कायम बालेकिल्ला राहिलेला आहे आणि काँग्रेसच्या विचारांचे इथे बरेचसेच शिलेदार आहेत. त्यांच्या सर्व शिलेदारांच्या सहकार्यावर आणि त्यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली त्यांच्या पाठिंब्यावर आम्ही या निवडणुकीला सामोरं जायचं ठरवलं.
नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार आहे तो कशा प्रकारे काँग्रेस असणार आहे?
आम्ही नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराची चाचपणी करतोय. आमच्याकडे त्याच्याकरता आता पाच लोकांनी उमेदवारी अर्जाची मागणी केलेली आहे. मात्र अंतिम निर्णय हे आदरणीय बाबा घेतील. त्याच्यामध्ये आम्ही त्यांचा स्वच्छ चारित्र्य, चांगला चेहरा आणि एकूणच त्यांचं कराड शहरासाठी एक असणार व्हिजन जे बाबांना अपेक्षित आहे या अनुषंगाने आम्ही चाचपणी करू. अंतिम निर्णय बाबा घेणार आहे.
या नगरपालिका निवडणुकीत काँग्रेसची ताकद कशा प्रकारे आपल्याला दाखवण्यात येणार आहे?
आम्ही सर आत्ता प्रत्येक वॉर्डमधून आम्ही उमेदवार निहाय सगळ्यात चाचपण्या करतोय. बाबा लवकर तिथं कराडमध्ये आता येणार आहेत आणि ते आल्यानंतर एकंदरीत जी भूमिका आहे पक्षाची, म्हणजे आत्ता आपण जर पाहिलं तर सर्व गट पक्ष हे एकत्र असताना कराडमध्ये आम्हाला वीस हजार जवळपास मतं मिळालेली आहेत. म्हणजे आमचं पाच हजार तीनशे मतांनी आम्ही पिछाडीवर होतो. मात्र यातून बरेचसेच घटक फुटून जाणार आहेत, त्यांचे एकी होणार नाही. राजकीय स्वार्थासाठी किंवा स्वतःच्या स्वार्थासाठी, वैयक्तिक स्वार्थासाठी काही लोक निघून गेलेत आणि निष्ठावंत लोक हे आज आमच्यावर राहिलेत आणि त्या सर्व लोकांची अशी अपेक्षा आहे की यापुढे सुद्धा निष्ठावंत कार्यकर्ते हे शेवटपर्यंत काँग्रेसबरोबर राहतील.
उमेदवारीचा जो विषय आहे, जुन्यांना उमेदवारीचा ज्यादा चान्स आहे, कसे काँग्रेसचे निकष असणार आहेत आणि तरुण चेहऱ्यांना कशा प्रकारे संधी दिली जाणार आहे?
आमचा निश्चितच बाबांचं धोरण आता आहे की तरुण लोकांना संधी आम्ही जास्त देणार आहे आणि नवीन चेहरे सुद्धा आमच्याकडे आता भरपूर आहेत. जुन्यांचं मार्गदर्शन आम्हाला पाहिजेच. जुने आणि नवे यांचं एक कॉम्बिनेशन करून चांगले उमेदवार देण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि ज्या लोकांना उमेदवारीचा निकष करताना त्यांना सामाजिक त्यांची कार्याची आवड, त्यांनी पक्षात केलेलं काम, संघटना बांधणीत केलेलं काम, पक्षाची जी धोरणं आहेत ती लोकांपर्यंत पोहोचवताना केलेलं काम, या सर्व बाबींचा विचार होऊन उमेदवारी अर्ज दिले जाईल.
कराड नगरपालिकेची जी निवडणूक होणार आहे त्यामध्ये तरुण चेहऱ्यांना, अनुभवी चेहऱ्यांना एकंदरीत चाचपणी करूनच उमेदवारी दिली जाणार आहे. मात्र कराड नगरपालिकेच्या निवडणुकीत काँग्रेस आपली नक्कीच आपली जी ताकद आहे ते दाखवणार आहे, जेणेकरून काँग्रेस संपुष्टात आली आहे अशांना नक्कीच आम्ही आमची येणाऱ्या आगामी काळातल्या निवडणुकीत ताकद दाखवू असा आत्मविश्वास कराड शहर काँग्रेस अध्यक्ष ॲडव्होकेट अमित जाधव यांनी व्यक्त केला आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी. नमस्कार. शहरापासून गल्लीपर्यंत आम्ही घेतो बातम्यांचा वेगवान आढावा. राजकीय नेता असो किंवा सर्वसामान्य कार्यकर्ता, आम्ही त्यांच्यावर करतो प्रश्नांचा भडीमार.